दिल्लीच्या अब्दुल शहा अब्बा अब्दालीचे लोक होते. महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपाऱ्या दिलेल्या आहेत त्यातली ती एक सुपारी होती. काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचला. जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असता.
आणि ज्यांनी सुरुवात केली त्यांना प्रत्युत्तर मनसैनिकांनी दिलेलं आहे.
मध्ये आमचा हात, आमचा पाय, आमचं डोकं, आमचं पूर्ण शरीर होतं. त्यामुळे आम्ही एखादी गोष्ट केल्यावर पाठी फिरत नाही. आम्ही ते केलं. तुम्ही आता परत जर माझ्या साहेबाला रिएक्ट केला, तुम्ही उजेडात आला तर उजेडात उत्तर देऊ. पुढे जाऊन सांगतो, संजय राऊतांनी वेळ टाइम सांगावा, आम्ही येणार.
दिल्लीच्या अब्दुल शहा अब्बा अब्दालीचे लोक होते. अब्दुल शहा अहमद शाह अब्दालीनं महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपाऱ्या दिलेल्या आहेत त्यातली ती एक सुपारी होती. मी कालही स्पष्ट केलेलं आहे, बीडमध्ये मनसे प्रमुखांच्या बाबतीत जो प्रकार झाला असं वृत्तपत्रात आम्ही वाचलं की त्यांच्या गाडीवर कोणीतरी काहीतरी फेकलं, सुपाऱ्या फेकला, अन्य काय फेकलं, त्याच्याशी शिवसेना म्हणून पक्षाचा संबंध नाही. की तुम्ही काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचला. जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असतं. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात, लपून छपून, लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आई वडील वाट पाहतात, तुमची मुलं बाळं वाट पाहतात, तुमची पत्नी वाट पाहते. तेव्हा ह्या स्तरावर जर तुम्ही येणार असाल, कुणी येत असेल, अहमद शाह अब्दाली सुपाऱ्या दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये. अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गोंधळ, आपापसात निर्माण करण्यासाठी अहमद शाह अब्दालींनी दोन ते तीन नेत्यांना मोठी सुपारी दिली. हे प्रमुख नेते आहेत आणि या सुपाऱ्या कशा वाजवल्या जातात ते आपण काल पाहिलं, पण काही फरक पडत नाही. काल कार्यक्रम भगवा सप्ताहाचा उत्तम झाला. उद्धवजींनी जोरदार आपलं वक्तव्य केलं, भाषण केलं, आम्ही सगळ्या आम्ही सगळे बोललो.
यामध्ये मला असं वाटतं की याची सुरुवात माननीय राजसाहेबांचा जेव्हा दौरा मराठवाड्यामध्ये होता तर त्यांच्या गाड्यांवर सुपारी काही लोकांनी टाकल्या, सुपाऱ्या टाकल्या आणि त्याच्यानंतर हे पडसाद उमटलेले आहेत. मला असं वाटतं की राजकारणामध्ये आपण बोलतो, एकामेकाची बदनामी करतो, ठीक आहे, ते आता क्रमप्राप्त झालेलं आहे, परंतु अशा पद्धतीनं सुरुवात कोणी केली आणि ज्यांनी सुरुवात केली त्यांना प्रतिउत्तर मनसैनिकांनी दिलेलं आहे. पहिली तर कुठच्याही नेत्यावर सुरुवातीला अशा पद्धतीनं म्हणजे सुपाऱ्या टाकून हल्ला करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये योग्य नाहीत. जे आपण तोंडानं बोलतो तो पण ठीक होतं. आज अशा पर परिस्थिती अशा परिस्थितीमध्ये ही परिस्थिती कोणी निर्माण केली सुरुवातीला, याचा देखील महाराष्ट्राच्या जनतेनं अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि पहिल्यांदा ज्यांनी केलं त्यांना मग धडा शिकवण्यासाठी दुसऱ्यांनी केलं, त्याच्यामुळे सुरुवातीला हे पहिलं करायलाच नाही पाहिजे होतं. आणि सुरुवातीला जे काही झालं त्याचा आम्ही जाहीरपणानं निषेध करतो. त्याचे पडसाद जे काल ठाण्यामध्ये उमटले ते देखील प्रतिउत्तर देण्यासाठी उमटलेले होते. जर सुरुवातीला हे घडलंच नसतं तर त्याची प्रतिक्रिया अशी आली नसती. ते टीका टिप्पणी मी समजू शकतो, पण अशा पद्धतीनं स्वतःच सुरुवात करायची आणि मग दुसऱ्याला दोष द्यायचे ही प्रवृत्ती देखील थांबली पाहिजे.
मध्ये आमचा हात, आमचा पाय, आमचं डोकं, आमचं पूर्ण शरीर होतं. त्यामुळे आम्ही एखादी गोष्ट केल्यावर पाठी फिरत नाही. आम्ही ते केलं आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन, महिला सेनेचं अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी कालच्या आंदोलनात भाग घेतला.
अ, काळोखाचा फायदा घेत अ,
मी सकाळपासून वाट बघत होतो, तुम्ही आलात काळोखात. साडेसात वाजले तरी घरातनं बाहेर पडत नव्हतात तुम्ही. हां, तो मला वाटतं उन्हा उजेडात या तुम्ही. आता परत जर माझ्या साहेबाला रिएक्ट केलात आणि तुम्ही उजेडात आलात तर उजेडात उत्तर देऊ. पुढे जाऊन सांगतो, संजय राऊतांनी वेळ टाइम सांगावा, आम्ही येणार.
कालच्या राड्याची सुपारी अ, घेतली होती तीन नेत्यांकडनं, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आता सुपारीचं उत्तर मी काल नारळाने दिलंय. मला वाटतं की त्यांना अजून कुठली सुपारी हवी असेल तर द्यायला तयार होता मी. आणि कोणी आम्हाला जर कुठल्या नेत्यांनी सुपारी दिली असेल असं तुमचं मत आहे, मग साहेबांच्या गाडीवर ज्या सुपाऱ्या फेकल्या गेल्या त्याची काय सुपारी सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी दिली होती का तुम्हाला दिल्लीतनं? मग ते पण जाहीर करा की ती सुपारी का, त्या सुपाऱ्या का फेकण्यात फेकण्यात आल्या, कोणी आदेश दिले? कोणी?